काय बाई, आत बाहेर आत बाहेर करून कंटाळले, थकले, पण मी इथे मोठं काम काढून ठेवलेलं आहे. आज प्लॅनिंग केलेलं आहे, प्लॅनिंग ते आज केलंच पाहिजे. तर आता दाखवते मी काय करणार आहे, एकदम स्पेशल. This is आंबा, पिकलेला आंबा, लास्टवाला. आता जुलै महिना सुरू झाला आहे तरीसुद्धा सुरू आहेत इकडे आमच्याकडे आंबे. सो आता हे मी सगळा पसारा आधी दाखवते, तो लागणारच आहे, काय आहे ते नंतर सांगणार. इकडे मिक्सरचं भांडं इकडे नंतर लागणार आहे, ह्याला तूप लावायचं आहे. ओळखलं काय बघा, हे भाजण्यासाठी हे सुद्धा आणि एक भांडं लागणार आहे. आता हे आंब्याचं काय करणार आहे लक्षात ठेवा, हे ह्याच्यात पिळणार आहे आणि या मिक्सरमधनं काढणार आहे. ओळखलं का बघा, बघा इथं काय काय आहे ते. इथं डाळीचं पीठ, इकडे रवा, इकडे तूप, इकडे जायफळ पावडर. मला आवडतो ही काय जायफळ पावडर आहे काय, दालचिनी, दालचिनी पावडर, हे जायफळ इथं आहे. आपलं उत्साहात काय वाटेल ते सांगायचं असते काय. हां, हे वेलदोडे साल काढणार आहे आणि क्रश करणार आहे, आणि हे आहे ना, हे थोडं घेणार आहे चवीपुरतं, वासाला, चविष्ट मस्त. तर मी आता काय करणार आहे, मी आंबा वडी करणार आहे, रवा बेसन मिक्स. आयुष्यात पहिल्यांदा मूड आला, व्हिडिओ एक करायचा आहे. सुंदर तर होणार आहेच, कारण आपण सुंदर आहोत, त्यामुळे तेही सुंदरच होणार आहे. सो ओव्हर कॉन्फिडन्समध्ये मी आता रवा बेसन आंबा वडी करायला घातलेली आहे, दाखवणार आहे. छान झाली तर मस्त झाली म्हणायची, नाही झाली तर फसली म्हणायची, आणि मग वडी झाली तर वडीसारखी खायची, नाहीतर लाडू करूया. काय त्याच्यात एवढं मोठं, इतना टेन्शन नहीं लेने का, लेकिन करके खाने का, एन्जॉय लाईफ. मी एक वस्तू विसरले होते, ते म्हणजे एक वाटी बेसन एक वाटी रवा आहे, म्हणून मी साखर ही जवळजवळ 2 वाट्याच घेतलेली आहे. इकडं डोंगर झालेला आहे, इकडं सपाट आहे जरा. तर साखर भरपूर घेतलेली आहे. गोड झालं तर झालं, खाऊया एकदा, काय होत नाही. आंबा असा यामध्ये सगळा पिळून घेतलेला आहे. आता ह्या आंब्यामध्ये भरपूर गर शेवटी राहिलेला आहे, तर तो असा खाऊन याचा आनंद घ्यायचा आहे, कारण ह्याच्यात काय आपण पाणी बिणी घालणार नाही आहे, माहिती आहे ना. आणि आंबा असाच खायचा बरं काय, काय लाजायचं बिजायचं काय नाही. लाजायचं कुणाला, कशाला लाजायचं? आपल्या घरातले आपण किचन क्वीन, घराच्या महाराणी साम्राज्ञी आपण, हो का?
तर तुम्हाला एक सांगायचं होतं, म्हणजे आंबा कसा आहे हेही कळलं ना मला, साखर किती पाहिजे काय पाहिजे सगळं कळलं की नाही. आणि आता हे शेजारच्या प्लॉटमध्ये टाकायचं, उगवलं पाहिजे ना ते, रिकामा एक प्लॉट आहे त्याच्यात उगवायला नको का ते. तर आता हे अगदी असं असं करून खायचं, समोरच्याला अगदी राग आला पाहिजे. सगळ्यांना आंबा आवडत नाही हो, ज्यांना आवडत नाही की नाही त्यांना जरा प्रॉब्लेमच असतो. तर असू दे, कोणीतरी मला विचारलं, मॅडम तुम्ही कशातही तुम्ही मसाले वापरता, दालचिनी लवंग मिरे का वापरता? एकतर आमच्या घरासमोर मसाले मसाले करत तो माणूस येतोय, मसाले मसाले, मग तो येतोय की नाही, तर 10-10 रुपयाचं मी एक 50 रुपयाचं तरी त्याच्याकडनं काहीतरी घेते. जिरे लागतात आपल्याला, धणे लागतात, मोहरी लागते, चणे असतात, फुटाणे असतात, शेंगदाणे असतात, सगळं घ्यायचंच घ्यायचं घ्यायचंच घ्यायचं. मग कारण एवढं दारासमोर आलेलं असतंय बघा सगळ्या गोष्टी, दालचिनी वगैरे. तर मग हे सगळं शिल्लक असतं ना घरात, म्हणून ढकलायचंच ढकलायचं. भातामध्ये ढकलायचं, गुळांब्याला ढकलायचं, साखर आंब्याला ढकलायचं, सगळीकडे ढकलायचं. आता आज सुद्धा मी याच्यात दालचिनी आणि जायफळ घालणार आहे, लवंग मिरे पावडर करून ठेवणार आहे चहामध्ये घालायला, ते वापरणार होते. खरं राहू दे आता नंतर, आपल्या गप्पा फार होतात हा, पण एन्जॉय लाईफ असं आपलं आहे ना, तर काम पण आपण एन्जॉय करतच करायचं आहे. तर आता हात एक सगळा चिकट एका हातात. तर आता याच्यामध्ये मी यातली एक वाटी साखर घालते हां, आणि फिरवून घेते, म्हणजे मस्त ते ना असं फुलून येतंय सगळं. माझी मैत्रीण मला म्हणली जायफळ कशावर, खिसणीवर करता का? मी म्हणले एवढंसं जायफळ, त्यात मला लागणार किती, आणि ते खिसणीला सगळं लागणार. तर मी कसं करते सांगते बघा. तर आता हे असं जायफळ घ्यायचं, हा चाकू घ्यायचा, असं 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 काढायचं. जायफळ खूप ठिसूळ असतं बरं का, ते काय सुपारीसारखं कडक नसतं, एकदम ठिसूळ असतं. बास आता, नाही तर आपल्या वड्या खाऊन लोक सगळेजण झोपतील. ठीक आहे, मी तुम्हाला मागेही म्हटलं होतं, ही माझी जायफळाची ही डब्बी 40 वर्षापासून हीच आहे. तर असू दे, चला ही तयारी आधी करून घेऊया हो, नाहीतर काय होईल माहिती आहे का, नंतर एकदा काम सुरू झालं बाकीचं, एक तर मी पहिल्यांदा करायला लागले, त्यात आणि काय विसरलं असं व्हायला नको ना, म्हणून. आता ही फुलं आहेत वेलदोड्याची, ही वेलदोड्याची फुलं चहाच्या ह्याच्यात किंवा कॉफीत टाकून द्यायची.
हा एवढासा छोटा आहे हो, एक दोन करायला हे एवढंच बरं पडतं असं. यात एक वाटी साखर मिक्स करून घेतलेली आहे. सो आता आपण भुर्र करून घेऊया, गुर्र. एका आंब्याचा पल्प करायला कितीसा वेळ लागणार आहे, पण भांडं मात्र झालं बघा. त्याच्यातच मी आता की नाही ही दुसरी वाटी पण त्याच्यात घालून घेते आणि बाकीचा आपला रवा वगैरे सगळं आपण भाजून घेणार आहे की नाही. आधी डाळीचं पीठ भाजून घ्यायचं, कशावर, तुपावर, नंतर रवा भाजून घ्यायचा. दोन्ही पण छान एकत्र भाजायचं नाही हं, वेगळं वेगळं भाजायचं, कारण दोन्हीही वेगळ्या वेगळ्या पद्धतीने भाजलं जातं. त्यामुळे आधी रवा घ्या मग डाळीचं पीठ घ्या, किंवा आधी डाळीचं पीठ घ्या मग रवा घ्या, तुम्हाला जसं पाहिजे तसं करा. किती सुंदर झाले बघा, हे बघा, दिख रहा है क्या बघा. साखर पण घालून टाकली होती त्याच्यात, कारण की आपल्याला काही जास्त नव्हतं ना, मग साखर त्याच्यातच घालून ठेवली होती. एक पेढा होता माझ्याकडे, नरसोबावाडीला कोणतरी जाऊन आलो तो त्यांनी काल पेढा दिला होता भजनात, तो पेढा मी राखला होता. तर तो पेढा सुद्धा मी आता याच्यात मिक्स करणार आहे वडी करताना, म्हणजे खवा घातल्यासारखं झालं ना. आता थोड्याशा तुपावरच रवा भाजणार आहे आणि डाळीचं पीठ सुद्धा तुपावरच भाजणार आहे बरं का. रवा मस्तपैकी भाजूया, मंद गॅसवरच भाजूया, नाहीतर लगेच रवा जळतो, त्यामुळे मंद गॅसवरच. रवा माझा भाजून झालेला आहे आता. आता मी हा काढून घेते रवा. आता ह्या बाजूनी बरं झालं ना, आता एवढा ऑरा माझा बघा कसा छान झालाय. तर आता मी परत थोडंसं आता ह्याच्यामध्ये चमचा भर तूप घालते, 2 चमचे तूप घालते हां, आणि 2-3 चमचे घाले. आणि त्याच्यात आपल्याला आता डाळीचं पीठ मस्त वरी करायचं आणि जास्त काही तूप लागत नाही बरं का, ढीगभर तूप काय लागत नाही. आणि हे माझं डाळीचं पीठ, हे आता आपण छान रवा भाजलेला, इथं मी डाळीचं पीठ भाजतीये बारीक गॅसवर. हे बघा, याला आता केशरी रंग यायला लागलेला आहे. हे बघा, छान झालं का नाही. तर ह्याच्यातच रवा घालून घेऊया. मस्त भाजला गेलेला आहे खरपूस. वास घ्यायचा आणि ठरवायचं, जरा खरपूस वास यायला पाहिजे त्याला भाजलेला, म्हणजे पिठाचा वास गेला पाहिजे. डाळीचं पीठ जरा चांगलं भाजावं लागतं. रवा पण मी भाजलेला यामध्ये घातलेला आहे. हे आता सगळं छान, अजूनही गॅस चालूच आहे बारीक, छान मिक्स करून घेऊया असं.
वास तर सुंदर यायला लागलेला आहे, सुरेख. आता बंद करूया, नाहीतर जळेल. गॅस बंद केला मी. याला उतरवूया आता खाली. खाली उतरवलेला सुद्धा लागू द्यायचं नाही आहे आपल्याला ते, ठीक आहे. हे बघा हे असं. आता आपल्याला बघू काय काय झालंय. वा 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 वा, चला आता यामध्ये आपण सर्व घालून घेऊ, कारण नंतर आता गडबड होणार आहे आपल्याला, मला माहिती आहे. हे बघा सर्व घालून घेऊ याच्यामध्ये. मला याच्यात दालचिनीची पण पावडर घालायची, कारण मला दालचिनीचा ना एक स्वाद आवडतो. हे बघा थोडासाच घालणार आहे, पण घालणार आहे, बस. एक स्वाद आवडतो मला त्याचा, म्हणून घालणार आहे, ठीक आहे. श्री अन्नपूर्णा माता प्रसन्न, गणपती बाप्पा मोरया, गणेश गणेश मोरया. इकडे माझ्याकडे हा पेढा आहे, हा याच्यात क्रश करून घालून टाकू, नाही तर तो नेमका विसरून जाईल आपला, म्हणजे खवा घातल्यासारखं झालं हो, म्हणजे तोपर्यंत इथं विरघळेल ते, बरोबर आहे. इकडचा चमचा इकडंच ठेवला आहे मी, तो घेतला नाही आहे मी. आणि इकडे आता सतत असं करायला पाहिजे आपल्याला, बरोबर. गणपती बाप्पा मोरया मोरया. कधी मी आयुष्यामध्ये स्वयंपाकघरात आले नाही, हे व्हिडिओसाठी सगळं प्रकरण चालू झालंय माझं. हौशीने करायला लागली आहे व्हिडिओसाठी का होईना. घाम फुटला, तोंडाला कोरड पडली. चला किती सराईतपणे करतीये नाही मी. बघा इकडे एक ठेवलंय, इकडे एक ठेवलंय. हे बघा याच्या खाली गॅस नाही आहे, फक्त तिकडंच गॅस लावलेला आहे. हे नुसतं आपलं हलवतीये मध्ये मध्ये, म्हणजे खाली लागू नये ना म्हणून. इकडं आपलं काम चालू आहे माझं. नको बाई, हे खालीच ठेवते, खालीच बरं आहे, उगाच टेन्शन नको. एवढं कष्टाने सगळं केलेलं, एकतर हात इकडं तिकडं लडबडतात. बघूया आता काय काय. गजानना गजानना पार्वती नंदन गजानना, एक दंत प्रथमेश शुभंकर कार्यारंभी सदा म्हणा. वास तर सुंदर यायला लागलेला आहे, यायला लागलाय ना सुंदर.
गजमुखा वंदन तुझ पहिले, गजमुखा वंदन तुझ पहिले, कार्यारंभी तुला पूजिती, कार्यारंभी तुला पूजिती, गणाधिपा तुझ गाती आरती, तुझ्या कृपेने मंगलमय हे, तुझ्या कृपेने मंगलमय हे, विश्वची आनंदले, गजमुखा वंदन तुझ पहिले. बरोबर झालं बघा, छान झालं, दिसतंय ना? गजमुखा वंदन तुझ पहिले. बस की अब ये और ये एक करेंगे. कसं आहे, ह्याला जरासं घट्ट व्हायला पाहिजे ना, ते घट्टपणा येऊन बाइंडिंग यायला पाहिजे ना, अगदी पातळ पण होऊन चालणार नाही, त्यामुळे जरासं घट्ट झालं तरी चालेल. ते झालेलं आहे एकतारी पाक. हे बघा, मस्त झालेलं आहे. एकतारी पाक केलेला आहे. हे बघा, सुंदर झालाय ना, चांगला पाक झालेला आहे. आता हे आपण सर्व यामध्ये घालूया. आता हे सर्व असं मिक्स करून घेऊया आणि परत बारीक गॅस करून छान फिरवून घेऊया. असं घट्ट गोळा होईपर्यंत फिरवून घेऊया बारीक गॅस करून. हे बघा, सगळं मिक्स झालेलं आहे. आता मी जस्ट गॅस लावलेला आहे आणि असं असं करूया, छान गोळा होऊ दे आपल्याला वडी घालण्यासारखा, तोपर्यंत जरा असं असं करूया. आपण असं तूप लावून घेऊया. हे बघा, हे आता असं सुटायला लागलेलं आहे.
नाही कढईनं.
बाजूने सोडायला लागले.
सोडा.
मी जरा सगळं करावं आणि शेवट शेवट आलं की तुम्हाला हाक मारावं आणि नंतर आणि बिघडली तर काय करायचं, टेन्शन आलं मला.
हो हो हो.
मी ताटात घातलेलं परत त्याच्यात घातलं, म्हटलं जरा पातळ झालंय, आता तुम्हाला बोलवा, म्हटलं आता बिघडायला नको ते.
हा. होय. होय. नाही, गार झाल्यानंतर घट्टपणा येतो त्याला.
पण मग आताच ह्याच्यात घालायचं, त्याच्यात घालून जरा हे सपाट करून ठेवायचं.
नाही, त्याच्यात घालून हे करू. हो, सपाट करून ठेवायचं. गार झालं की मग वड्या पडायच्या.
हां, म्हटलं हां, आता बाजूनी सुटायला लागले ना, झालं की सुटलंय की छान झालं काय?
सुटायला आले तेच की. सुटले आता, घालूयात.
बंद करू?
बंद कर. 2 मिनटं राहू दे कढईतच.
कढईतच राहू दे 2 मिनटं.
2 मिनटं राहू दे.
हां, कारण इथपर्यंत करणं सोपं असते, शेवटच जमणं एकतर घट्ट होतंय नाहीतर पातळ होतंय.
होय होय. पातळ नाही नाही, जरा ते पातळ असणारच का.
मगाशी मी केलं पातळ होत, म्हटलं अरे हे फारच पातळ झालं, पुन्हा घातलं म्हटलं आणि म्हटलं आता तुम्हाला हाक मारावी.
होय.
अजून जरा पाहिजे का नको?
नको आता, बस होईल, घट्ट होईल माझ्या मते.
याच्यातच घट्ट होईल ना.
नाही, इथं आपण ओतल्यानंतर
ह्याच्यात अजून थोडं करायचं का आता?
थोडं. परवा केली होती मी ड्युटीला द्यायला.
असेच घाला की.
असं झालं का?
हां, घाला की असेच. धरू का मी?
नको.
तुमच्या हस्ते करा आता उद्घाटन. वा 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 वा, जमलं बाई. शेवटी तुम्हाला बोलवले, बरं झालं. मस्त, छान छान छान. आत्ताच घट्ट झालंय ना?
तेच की, म्हणून म्हणलं परत एक तेवढ्यातच झालं ते.
आपण बाहेर जाऊन यायच्यात दोन. किती घट्ट झालं बघा.
हम्म.
करवतीने कापायची पळी. चिक्की नाही ना झाली?
नाही नाही, हे बघा.
एकदम मस्त.
बघा की.
मस्त हो, एकदम छान. विकतची असते ना ती पावसला वगैरे मिळते, सेम तशी झाली आहे एकदमच.
हा ना. आता उलटण्यानं थोडासा हे करून.
होय की हो, निघाल्याच की.
हे बघा, निघायला आलेत ना.
होय,
होय.
अरे वा, काढूनच ठेवायच्या काय अशा?
मग कशाला नाही, कसं पण तुम्हाला नंतर काढायचे असेल नंतर काढते.
नाही नाही, राहू दे की, काढा की आता.
काढून एखाद्या बाउलमध्ये वगैरे ठेवा. हे काय पूर्ण निघाल्यात ना.
निघाल्या निघाल्या, भारीच. तुमच्यामुळे माझा जीव काय म्हणतात भांड्यात पडला.
माझ्यामुळे.
परफेक्ट.
हो, छान झाली.
हां, अगदी आंब्याची मस्त
हो, आंब्याचा पण टेस्ट आले त्याला आणि बेसन आणि रवा सगळ्याच हे झालं.
सगळ्याची चव आली आहे नाही.
जमत नाही ते आता, मग शिऱ्यासारखं आपलं चमच्याने खायला लागतंय का काय असं वाटायला लागलं. आणि अक्क एवढं आवडीनं केलेलं, म्हटलं काय करू बाई आता. मग म्हटलं आता तुम्हाला हाक मारावी, तुम्ही आल्यामुळं बघा. वा वा वा.